शेतकरी कर्जबाजारी झाला. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची अवस्था अशी झाली की ते साधं सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, आपल्या ज- ज्वारीला भाव नाही, कशालाच भाव नाही. शेतकऱ्याची एवढी हालत झाली. ह्याच लोकांनी मुख्यमंत्री साहेबांनी मोदयांनी म्हणले होते की सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू आमची सरकार आलं तर. आत्तापर्यंत सातबारा कोरा झाला नाही. शेतकऱ्याची खूप हाल चालू आहे. ह्या प्रश्न घेऊन आदरणीय बच्चूभाऊच्या आदेशानुसार आमचे मतदारसंघाचे विद्यमान आमदार त्यांच्या घरी मशाल घेऊन आंदोलन करणार आहे. त्यांना जबाब विचारणार आहे की तुम्ही आज अ, विधानसभेमध्ये तुम्ही आमचा आवाज का मांडत नाही, आमचा सातबारा कोरा करा म्हणून का बोलत नाही तुम्ही? तुम्ही लोकांना सांगितलं की आम्ही कर्ज माफ करू, कर्ज माफ आत्तापर्यंत केलं नाही. साधं तुम्ही विधानसभेमध्ये तुम्ही विषयसुद्धा मांडला नाही तर तुम्ही आमदार कसले? मग तुम्हाला जनतेचं काही घेणं देणं नाही तर तुम्ही आमदार कसले? तुम्हाला शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, कष्टकऱ्यांचं नाही, गोरगरिबांचं नाही. माझ्या दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये पेन्शन करतो म्हणले होते, तुम्ही आत्तापर्यंत केलं नाही. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो म्हणले, आत्तापर्यंत तुम्ही केलं नाही. म्हणून आम्ही तुमची झोप जागा करण्यासाठी अकरा तारख अकरा एप्रिल रोजी बारा वाजता तुमच्या अ, राहत्या घरी येऊन आम्ही तुम्हाला जबाब विचारणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.